नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 15 जुलै 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. BCCIने वरिष्ठ पुरुष संघाचे नवीन मुख्य प्रशिक्षक म्हणून कोणाची नियुक्ती केलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी गौतम गंभीर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कालच्या व्हिडिओमध्ये माझं एक थोडंसं या ठिकाणी चुकलेलं आहे, ते करेक्शन करून घ्या. एक सराव आहे, एक्सरसाइज आहे पिच ब्लॅक नावाची, ती ऑस्ट्रेलियामध्ये आयोजित केली आहे. ठीक आहे, ज्याच्यामध्ये भारतीय हवाई दलाचे Su-30 MKI भाग घेणार आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो, कोणत्या राज्य सरकारने आर्थिकदृष्ट्या दुर्बल, सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय तसेच इतर मागासवर्गीय मुलींना मोफत उच्च शिक्षण देण्याची घोषणा केलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपलं राज्य maharashtra राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. 2024-25 शैक्षणिक वर्षापासून लागू होणाऱ्या 906 कोटी रुपयांच्या अनाथ विद्यार्थ्यांचे शिक्षण आणि परीक्षा शुल्क देखील माफ केले जाणार आहे. याशिवाय मुख्यमंत्री युवा कार्यक्रम प्रशिक्षण योजना तसेच मुख्यमंत्री कृषी पंप योजना ही या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. आता या ठिकाणी दोन गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या आहेत. बरेच जण मला कॉल मेसेज करत आहेत की सर तुमची जी काही 6 महिन्याची या ठिकाणी ई-BOOK आहे, PDF आहे, त्याचे 1-2 सॅम्पल पेजेस दाखवा. आणि दुसरी गोष्ट, माझा जो काही नंबर आहे त्याला डायरेक्ट Phone Pay या ठिकाणी पेमेंट होत नाही, त्याचं सुद्धा या ठिकाणी सोल्युशन मी घेऊन आलेलो आहे. जसं की तुम्हाला माहित आहे, अलीकडील जे काही एक्झाम झाले 7 जुलैला असो किंवा त्याच्यानंतरची पोलीस भरती असो, त्याच्यामध्ये जवळपास 100% म्हटलं तरी काहीच चुकणार नाही. आपल्या व्हिडिओमधून PDF मधून प्रश्न तशाला तसे आलेले आहेत. या ठिकाणी मी तुम्हाला एक सॅम्पल पेज दाखवलेला आहे. हे 2 सॅम्पल पेज आहेत. एका पेजमध्ये या ठिकाणी maharashtraच्या मंत्रिमंडळाबद्दल बोलण्यात आलेलं आहे, दुसऱ्या पेजमध्ये maharashtraच्या बजेटबद्दल बोलण्यात आलेलं आहे. अशा प्रकारचे हे सॅम्पल पेज आहे. वन लाइनर क्वेश्चन असणार आहेत. हे जे काही सुरुवातीचे 6 महिने आहेत, जानेवारी ते जून, प्रत्येक महिन्याचे 150 150 150 असे वन लाइनर क्वेश्चन मिळणार आहेत. व्हिडिओ एकदा पॉज करा. या ठिकाणी पूर्ण मी तुम्हाला इंडेक्स दाखवलेला आहे. या इंडेक्समध्ये जेवढे या ठिकाणी पॉईंट्स लिहिण्यात आलेले आहेत सर्व पॉईंट्स तुम्हाला ई-BOOK मध्ये देण्यात आलेले आहेत, ज्याची तुम्ही बॅक टू बॅक झेरॉक्स काढू शकता. त्याच्यानंतर पेमेंटचे 2 ऑप्शन आहेत. जर तुमच्याकडे Google Pay जर असेल तर तुम्ही या ठिकाणी 9673058600 suhas bhise असं नाव येईल, या मोबाईल नंबरला तुम्ही Google Pay करून या ठिकाणी स्क्रीनशॉट पाठवू शकता. आणि जर तुम्हाला Phone Pay करायचा असेल तर 7499 698085 फोनपेला हा नंबर सर्च करा, पूजा अशोक चाळक असं नाव येईल. त्या मोबाईल नंबरला तुम्हाला फोनपे करायचा आहे आणि दोघांचे जे काही स्क्रीनशॉट आहेत ते तुम्हाला माझ्याच नंबरला पाठवायचे आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा लिहून घ्या, 100% हा प्रश्न विचारला जाणार. जगातील पहिली मिस AI कोण बनलेली आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, केन्झा लायली असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? केन्झा लायली असं त्यांचं नाव आहे. वर्ल्ड्स फर्स्ट मिस AI या ठिकाणी बनलेले आहेत. पर्याय क्रमांक सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लगेच काय करूया मग, अलीकडील काळातील बाकीच्या ज्या काही झालेल्या सौंदर्य स्पर्धा आहेत त्याचे विजेते कोण आहेत त्याच्यावरती एकदा नजर टाकूया. ही स्लाइड महत्त्वाची आहे, फक्त टाइमपास करू नका, लिहून घ्या. मिस इंटरनॅशनल इंडिया 2023चं विजेतेपद जिंकलं आहे प्रवीणा अंजना यांनी. मिस अर्थ इंडिया 2023 प्रियान सेनन. मिस युनिव्हर्स 2023 शेनिस पॅलेसिओस. मिस इंडिया USA 2023 Rijul Maini. Mrs India 1 2023 Rupika Grove. Miss World 2022 Karolina Bielawska. Miss World 2024 Krystyna Pyszková. Miss USA 2023 Savannah Gangivich आणि जगातील पहिली मिस AI Kenza लायली असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, हा सुद्धा प्रश्न 100% विचारला जाणार. केंद्र सरकारने, युनियन गव्हर्नमेंटने कोणता दिवस संविधान हत्या दिवस म्हणून घोषित केलेला आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. आता या ठिकाणी दरवर्षी आपण 26 जूनला विद्यार्थी मित्रांनो संविधान हत्या दिवस म्हणून साजरा करतो. अशाच प्रकारे या ठिकाणी मागील काही काळामध्ये पहिल्यांदाच सुरू करण्यात आलेले या ठिकाणी नवनवीन या ठिकाणी दिवस आहेत त्याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारले जातात. व्यवस्थितपणे ही स्लाइड लिहून घ्या. मैत्री दिवस आता दरवर्षी साजरा करण्यात येणार आहे 6 डिसेंबरला. महामारी तयारीचा आंतरराष्ट्रीय दिवस असणार आहे 27 डिसेंबरला. राष्ट्रीय स्टार्टअप दिवस आता आपण साजरा करणार आहोत 16 जानेवारीला. पराक्रम दिवस 23 जानेवारी, वीर बाल दिवस 26 डिसेंबर, जनजाती गौरव दिवस 15 नोव्हेंबर, भालाफेक दिवस 7 ऑगस्ट, उज्ज्वला दिवस 1 मे, राष्ट्रीय अवकाश दिवस 23 ऑगस्ट. maharashtra मध्ये 15 जानेवारीला आपण दरवर्षी आता राज्य क्रीडा दिवस म्हणून साजरा करणार आहोत आणि संविधान हत्या दिवस 26 जूनला आपण दरवर्षी साजरा करणार आहोत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न, विम्बल्डन महिला अंतिम फेरी फायनल 2024चं जे काही विजेतेपद आहे ते कोणी जिंकलेलं आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, बार्बोरा क्रेजिकोवा असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या ठिकाणी विम्बल्डन महिला अंतिम फेरीचं विजेतेपद पटकावलेलं आहे. यांनी हे विजेतेपद जिंकलं आहे आणि कोणाला हरवून जिंकलं आहे तर जॅस्मिन पाओलिनी यांना हरवून जिंकलेलं आहे. 2024चं यांनी जिंकलं आहे. 2023चं कोणी जिंकले आहे तर लिहून घ्या, 2023चं या ठिकाणी मार्केटा वोंड्रो उसोवा यांनी जिंकलेलं आहे. आणि 2022चं जे काही विम्बल्डन महिला अंतिम फेरीचं विजेतेपद आहे 2022चं जिंकलं आहे एलेना रायबाकिना यांनी जिंकलेलं आहे.
तसेच हे झालं महिलांबद्दल. पुरुषांबद्दल जे काही विम्बल्डन 2024चं फायनल आहे ते कार्लोस अल्काराज आणि नोवाक जोकोविच यांच्या अंतर्गत होणार आहे. याचं जे काही फायनल जिंकलेलं आहे ते अजून माझ्याकडे आलेलं नाही आहे, कारण की रेकॉर्डिंग जेव्हा केली होती तेव्हा याची अजून मॅच झालेली नव्हती. ठीक आहे, तरीसुद्धा लक्षात घ्या फायनल यांच्यामध्ये आहे. जर 2021चं पाहिलं तर ते विजेतेपद जिंकलं आहे नोवाक डिजोकोविच यांनी, 2022चं सुद्धा त्यांनीच जिंकलं आहे नोवाक जोकोविच यांनी, 2023चं जिंकलं आहे कार्लोस अल्काराज यांनी आणि 2024चं उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच कळेल. ठीक आहे, लगेच आपण काय करूया, वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धामध्ये जे काही विजेतेपद आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, शारजा चेस चॅलेंजर्स 2024 जिंकलं आहे आपल्या दिव्या देशमुख यांनी. फ्रेंच ओपन पुरुष 2024चं विजेतेपद कार्लोस अल्काराज यांनी. फ्रेंच ओपन महिला 2024चं विजेतेपद इगा स्विटेक यांनी. नॉर्वे बुद्धिबळ 2024 जी काय चॅम्पियनशिप होती ती जिंकली मॅग्नस कार्लसन यांनी. आशियाई पुरुष बिलियर्ड्स चॅम्पियनशिप 2024चं विजेता आहे ध्रुव सितवाला. आशियाई महिला बिलियर्ड्स चॅम्पियनशिप 2024चा विजेतेपद आहे या ठिकाणी अनुपमा रामचंद्रन आणि विम्बल्डन महिला अंतिम फेरीचं 2024चं विजेतेपद जिंकलं आहे बार्बोरा क्रेजिकोवा या महिला खेळाडूने. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा, भारत UAE संयुक्त संरक्षण सहकार्य समिती याची कोणती आवृत्ती अबुधाबी या ठिकाणी संपन्न झालेली आहे? तर पर्याय क्रमांक डी 12व्या क्रमांकाची आवृत्ती. 2 पॉईंट लिहून घ्या. भारतीय शिष्टमंडळाचे नेतृत्व संयुक्त सचिव अमिताभ प्रसाद यांनी केलं, तर UAE शिष्टमंडळाचे नेतृत्व brigadier general staff Jamal Ibrahim Mohammed Al Mazrouei यांनी या ठिकाणी केलेलं होतं. लगेच आपण काय करूया, वेगवेगळ्या शिखर परिषद ज्या काही होत आहेत किंवा झालेल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, जागतिक हायड्रोजन शिखर परिषद 2024 नेदरलँडमध्ये, 10वा जागतिक जलमंच या ठिकाणी समिट झालं बालीमध्ये, AI for good global summit 2024 स्वित्झर्लंडमध्ये, बायो इंटरनॅशनल कन्व्हेन्शन 2024 अमेरिकामध्ये, 112वी आंतरराष्ट्रीय कामगार परिषद स्वित्झर्लंडमध्ये, पहिली international dairy federation Asia Pacific शिखर परिषद कोचीमध्ये, 22वी भारत रशिया वार्षिक शिखर परिषद मॉस्कोमध्ये आणि नाटोचं शिखर परिषद 2024 अमेरिकामध्ये. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा, नाऊ मनुजारू कार्यक्रम विचार सुधारण्यासाठी, थिंकिंगची जी काही कॅपेबिलिटी आहे ती इन्क्रीज करण्यासाठी कोणामधील, विद्यार्थ्यांमधील ही क्षमता वाढवण्यासाठी कोणत्या राज्याने हा उपक्रम सुरू केलेला आहे? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. हा कार्यक्रम, हा प्रोग्राम सुरू करण्याचा मागचा उद्देश विद्यार्थ्यांची स्वतंत्रपणे विचार करण्याची क्षमता, तर्कशुद्धता आणि प्रत्येक मुद्द्याचे फायदे आणि तोटे समजून घेणे याच्यासाठी हा कार्यक्रम सुरू करण्यात आला आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी देखील याचा या ठिकाणी पूर्णपणे उपयोग होणार आहे. कर्नाटकबद्दल लगेच आपण रिव्हिजन टाकूया. या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956ला झाली. मुख्यमंत्री आहेत सिद्धरामय्या, राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत आणि राजधानी आहे बेंगलुरू. या ठिकाणी 4 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, बांदीपूर, कुद्रेमुख, अंशी आणि बॅनरघट्टा आणि या ठिकाणी 5 महत्त्वाचे धरण आहेत, तुंगभद्रा, कदरा, अलमाटी, कृष्णाराजा आणि नारायणपूर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, न्यू स्पेस रिसर्च अँड टेक्नॉलॉजीजने उमलिंग ला पास या ठिकाणी मानवरहित हवाई वाहन, ज्याला आपण बोलतो UAE, unmanned aerial vehicle असं म्हणता येईल, याचा लॉंग फॉर्म आहे, याची यशस्वीपणे चाचणी केलेली आहे. तर या ठिकाणी प्रश्न काय आहे, हा जो काही उमलिंग ला पास आहे तो कोणत्या ठिकाणी आहे? तर पर्याय क्रमांक बी, केंद्रशासित प्रदेश लद्दाख या ठिकाणी स्थित आहे. या ठिकाणी आपण एक पॉईंट लिहून घ्या, UAVचा फुल फॉर्म काय? Unmanned aerial vehicle. Umlingla pass कोठे आहे? तर पूर्व लद्दाखमध्ये आहे, ज्याची उंची 19,024 फूट एवढी त्याची उंची आहे, ज्या ठिकाणी या मानवरहित हवाई वाहनाची यशस्वी चाचणी केलेली आहे. लद्दाख तुम्हाला आठवतंय, लद्दाख हा एक जम्मू आणि काश्मीर राज्याचा एक भाग होता. त्यानंतर काय झालं, ऑगस्ट 2019 मध्ये भारतीय संसदेने एक कायदा पार केला, ज्याच्याद्वारे 31 ऑक्टोबर 2019ला लद्दाखला आणि जम्मू काश्मीरला दोघांनाही केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला, ज्याची राजधानी आहे लद्दाखची लेह कारगिल आणि सध्याचे लेफ्टनंट गव्हर्नर आहेत BD Mishra. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, जुलै 2024 मध्ये राष्ट्रीय व्याघ्र अभिसरण प्राधिकरणाने जारी केलेल्या आकडेवारीनुसार कोणत्या राज्यामध्ये वाघांचा सर्वाधिक मृत्यू झालेला आहे? तर पर्याय क्रमांक ए MP Madhya Pradesh हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. माझ्या मते याच ठिकाणी सर्वात जास्त राष्ट्रीय उद्यान आहेत, लिहून घ्या. मध्य प्रदेश राज्याची स्थापना झाली 1 नोव्हेंबर 1956ला. मुख्यमंत्री आहेत मोहन यादव, राज्यपाल आहेत मंगुभाई छगनभाई पटेल आणि राजधानी आहे भोपाळ. 8 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बंधवगड, कान्हा, पेंच, संजय, सातपुरा, पन्ना, वनविहार आणि कुनो. आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत गांधीसागर, बनसागर, बारगी आणि बारणा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, पाकिस्तानमधील उच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश कोण बनलेले आहेत? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आलिया नीलम असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? आलिया नीलम असं त्यांचं नाव आहे. लाहोरचं जे काय हायकोर्ट आहे, लाहोरच्या उच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, प्रथमच एरियन 6 रॉकेटचे यशस्वी प्रक्षेपण कोणी केलेले आहे? तर पर्याय क्रमांक सी, ESA ने. ESA म्हणजे काय? युरोपियन स्पेस एजन्सीने या ठिकाणी प्रथमच for the first time Ariane 6 या रॉकेटचे सक्सेसफुली या ठिकाणी लॉन्च करणं या ठिकाणी केलेलं आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. युरोपातील पहिले हेवी लिफ्ट रॉकेट एरियन 6 ने पहिले यशस्वी उड्डाण केलेले आहे. फ्रेंच गयाना येथील युरोपच्या स्पेस पोर्टवरून या ठिकाणी हे प्रक्षेपण करण्यात आलं. या रॉकेटच्या मदतीने भविष्यामध्ये ते स्वतःहून खोल अंतराळ मोहिमेला प्रक्षेपित या ठिकाणी आता करू शकणार आहे, एवढी त्यांची कॅपेबिलिटी झालेली आहे. युरोपियन स्पेस एजन्सी असा ESAचा फुल फॉर्म होतो, ज्याची स्थापना 30 मे 1975ला झाली आणि मुख्यालय पॅरिस फ्रान्स या ठिकाणी, ज्या ठिकाणी ऑलिम्पिक ऑर्गनाईज करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, पंजाबमध्ये नीती आयोगाच्या अनुदानाने राज्याची पहिली वनस्पती चिकित्सालय आणि माती परीक्षण लॅबोरेटरी प्रयोगशाळा कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थापन करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी मोगा नावाचे या ठिकाणी जिल्हा आहे, त्या ठिकाणी हे इस्टॅब्लिश करण्यात आलेले आहे. हे क्लिनिक शेतकऱ्यांना मोफत माती परीक्षण आणि या ठिकाणी वनस्पती रोग निदान सेवा प्रदान करणार आहे या प्रयोगशाळेच्या अंतर्गत. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, भारत आणि ऑस्ट्रिया, पहा लक्षात घ्या ऑस्ट्रेलिया नाही, भारत आणि ऑस्ट्रिया यावर्षी राजनैतिक संबंधाच्या स्थापनेचा टिंबटिंबन क्रमांकाचा वर्धापन दिवस साजरा करत आहेत. तर पर्याय क्रमांक ए 75वा वर्धापन दिवस साजरा करीत आहेत. जाता जाता 2 पॉईंट लिहून घ्या. पंतप्रधान Narendra Modi for the first time पहिल्यांदाच ऑस्ट्रियाला या ठिकाणी गेलेले आहेत. त्यांनी पायाभूत सुविधा, नवीकरणीय ऊर्जा, उच्च तंत्रज्ञान क्षेत्र, स्टार्टअप क्षेत्र, मीडिया आणि मनोरंजन क्षेत्रामध्ये द्विपक्षीय सहकार्यावरती चर्चा केलेली आहे. या सर्व गोष्टी लक्षात आल्या. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये, हा कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कोणत्या संस्थेने अलीकडेच मेडिकल डिव्हाइस इन्फॉर्मेशन सिस्टम ज्याचं नाव आहे मेडिविज लॉन्च केलेलं आहे? युनिसेफ, UNDP, WHO की वर्ल्ड बँक? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा असणार आहे. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 जुलैला भरपूर दिवस असतात. राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, चार्टर्ड अकाउंटंट दिवस, GST दिवस, वसंतराव नाईक जयंती, maharashtra कृषी दिवस आणि SBIचा स्थापना दिवस. त्यानंतर 2 जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, 3 जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलै महिन्यातील पहिल्या शनिवारी असतो आंतरराष्ट्रीय सहकार दिवस. यावर्षी पहिल्या शनिवारी या ठिकाणी तारीख आहे 6 जुलै. मग 6 जुलै 2024ला यावर्षी आपण आंतरराष्ट्रीय सहकार दिवस म्हणून साजरा करणार आहोत. 11 जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, 12 जुलै जागतिक मलाला दिवस, 17 जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, 18 जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, 20 जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, 23 जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, 26 जुलै कारगिल विजय दिवस, 28 जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि शेवट एक आहे 29 जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. ठीक आहे.